सध्या मी आलो परतवाडाच्या म्हणजे achalpurचं उपविभागीय अधिकारी कार्यालय achalpur तुम्हाला दिसून राहिलं, पण इकडच्या बाजूवर तुम्ही पाहता राजो, अरे पाहना राजो, या बाया माणसं लेकरं बाकरं घेऊन हे सारे हरमचे लोक उपोषणासाठी बसल्यात. पाना कामधंदे सोडून तिकडे जर म्हणसाल तर सध्या वावरात आणि हा वर जे लोक आहेत ना, हा मजूर वर्ग आहे, हातावर भाकर द्यायला कमवा लागते, त्याचं सारं या ठिकाणी तिथं बाजूला आहे. लहान चुकलं लेकरू घेऊन बसले होय बाई, पहा बरं हे सारे लोक आणि हे त्याचे चेहरे पहा, हे चेहरे पाहिल्यावरच समजते की हे कोण्या म्हणजे याचे लोक आहेत. मजुरी करून त्याला सारा उदरनिर्वाह करावा लागते, त्याच्या भरोश्यावर याची पोटाची आग शमल्या जाते. तर माझ्यासोबत एक दादा, दादा का साठी बसले बा?
हम घरकुल के उपोषण के लिए बैठे हैं। हम खामजी नगर धारापुर के रहने वाले हैं।
हाँ.
दो हज़ार चौदह से हमारे घरकुल मंजूर हो गए, तो हमको मिल रहे नहीं, इसके लिए बैठे हुए उपोषण लेके।
हाँ. तर दोन हजार चौदा पासून याचे घरकुल झाले म्हणते मंजूर, पण त्याला अजून घरकुलच भेटले नाहीत. काय मुळात याचे एक समस्या सांगतो की याची जे भाषा आहे आणि आपली भाषा आपण पडली मराठी भाषा, पण त्याला आपल्या भाषेचा प्रॉब्लेम जास्त आहे, पण तरी ते बोलत आहेत. तर कोई कोण बाई बोलते का मेरे साथ? ताई क्या क्या काही नाही बताओ थोडासा, काय काय अडचण आहे तुमची, कासाठी बसले तुम्ही?
घरकुलसाठी बसलो, आम्हाला जागा पाहिजे.
हा.
हो. आमचे मुलगे लहान लहान होते त्यापासून आहो आम्ही. आमचे लग्न इथंच झाले त्यापासून आम्हाला जागा नाही, काही नाही, पाणी नाही, काहीच नाही.
हा. हा.
लोकांच्या विहिरीवरून आम्ही पाणी आणतो, भरतो, कल्ला करते शेतकरी.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या हे आमची मागणी आहे बस.
तर विशेष म्हणजे सरकार आदिवासी समुदायासाठी विविध प्रकारच्या योजना आणते, पण त्या योजना असूनही राजो गेले जर त्याचं घरकुल भेटत असेल का रे बा? काय म्हणणं आहे तुमचं? कोण बोलते माझ्यासोबत? चला बोलताय का कोणी? चलो बोलो, तुमची तुम्हारी अड़चन क्या, मैं तुम्हारे लिए आया हूँ, तुम्हारी अड़चन मुझको बताओ, नहीं तो क्या लोगों को लगा कि जबरदस्ती न्यूज करने को आया. तुम्हारी अड़चन बताओ, क्या काय के लिए बैठे तुम इधर?
हम घरकुल के जगह के वास्ते बैठे हैं और दो हज़ार चौदह से हमारे ज-, घरकुल मंजूर हो चुका है, पर ग-, जगह के लिए अटके हुए है।
हाँ. हाँ. हम्म.
हाँ, और हमारे कैसा ले, लाइन का सुविधा नहीं था, अभी है, और पानी का व्यवस्था नहीं और घरकुल का व्यवस्था नहीं अभी, अभी तक के जो, जो, जो सुविधा है वो सुविधा हमको मिलना चाहिए।
हाँ, हाँ. हम्म.
ये घरकुल का हक हमें मिलना चाहिए, जो, जो सुविधा नहीं है हमको वो सुविधा सब मिलना चाहिए।
तर याचं असं म्हणणं आहे की माणसाला जीवन जगायला ज्या सुविधा पाहिजेत ना, अरे त्या सुविधाच नाही आहेत ना राजू, पाना ते कसे दिसतात. तर माझ्यासोबत मांदळे सर आहेत. मांदळे सर, काय राजू लोक सोबत बोलून राहिलो, याला बोलता येत नाही बाबा सारखं, त्याच्याजवळ चाललो जबरदस्ती, असं लोकांना वाटेल की मी जबरदस्तीनंच बातमी करून आलो. सांगा बरं पुरा जागी पुरा विषय काय, जागा त्यांचा रसिक बसायला माय पाय दुखून राहिला माय बाबा, सांगा पुरा विषय काय सांगा.
हा, मी तुम्हाला सांगतो पूर्व. मी विजय मांडळे, भारतीय जनता पार्टी जिल्हा पदाधिकारी.
हा. हा.
इथे दोन ऑक्टोबर पासून उपोषण, साखळी उपोषण सुरू आहे.
हा. हा.
यामध्ये आदिवासी सर्व मंडळी आहे, लेडीज आहेत, त्यांची मुलं बाळं आहेत.
हा. हा.
साखळी उपोषण सुरू आहे.
हा.
उपोषणाचा मतलब असा आहे की भारतामध्ये लोकशाही आहे.
हम्म. हा.
लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांसाठी चालवलेले शासन, हे लोकशाही आहे.
हो हो.
पण इथे लोकशाहीचं हत्या होण्यासारखे दिसून राहिलं.
बरं, ते तुम्ही सांगून राहिले, तुम्ही स्वतः भाजपचे आहे, सरकार तुमचं भाजपचे आहे, मग हा दिवस त्या लोकांवर यायला नाही पाहिजे ना.
बरोबर, अगदी बरोबर बोलले तुम्ही. सरकार खूप चांगलं आहे, सगळ्या योजना चांगल्या चांगल्या राबवत आहे.
हा.
यांनाही सुद्धा चांगल्या शबरी योजनेमध्ये, पंतप्रधान आवास योजनेमध्ये यांना बसवलं, त्यांना घरकुल मंजूर केलं सोळा दोन हजार सोळामध्ये, म्हटलं की नाही.
हा.
परंतु शासन देते, शासन खूप देते, शासन खूप चांगलं आहे, कोणतंही सरकार चांगलं आहे, ही सरकार खूप छान आहे.
हा. हा.
परंतु प्रश्न काय आहे, त्याची अंमलबजावणी नीट केल्या जाते की नाही जाते, हा मुद्दा आहे.
म्हणजे तुमचा प्रश्न या प्रशासनावर तुमचा ताशेरा आहे.
येस, अधिकारी वर्ग जे असतात त्यांच्या हलगर्जीपणामुळं
हा. हा. हा.
हा असा प्रॉब्लेम हे वंचित झाले.
बरं, मला एक सांगा, मला तसं माहित झालं की यायला जागा अलॉट झाली ते म्हणते, ते काय काय तिथंबा झाला मग तो?
हा, मी सांगतो तुम्हाला. जाग्याचं असं झालं की सुरुवातीला ग्रामपंचायत हरम यांनी जागा दिली एकोणीस आठ दोन हजार एकोणीसला त्यांनी अलॉट केली.
हा. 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 हा.
बीडीओने अनुसूचित जमाती संवर्गमध्ये प्रपत्र बी फाईल तयार केलं आणि ते मंजुरातीसाठी तहसीलदार achalpurकडे पाठवलं त्यांनी.
हा. हा.
तहसीलदार साहेबांनी त्यांच्या जो मंडल अधिकारी असतात त्यांना रिपोर्ट दिला, सांगितलं त्यांना की तुम्ही हा स्पॉट बघून या.
हा. हा.
मग त्यांनी ते स्पॉट पाहिला, गेले की देव जाणे काय गेलं.
हा.
ह्या हे जे नाला, हे जे दिली आहे जागा ग्रामपंचायत हरमनी, त्या तिथं त्याच्या बाजूला नाला आहे, म्हणून हे निवासी प्रयोजनार्थ देता येत नाही असं तहसीलदार साहेबांनी सांगितलं.
हा. हा. हा.
ते प्रकरण पुन्हा बीडीओ साहेबाकडे आलं. त्याच्यानंतर आम्ही ह्या लोकांना उप उपमुख्यमंत्री कार्यालयात नागपूरला आम्ही घेऊन गेलो.
हा.
तिथं त्यांनी मग कलेक्टरला फोन लावला, कलेक्टर साहेबाला फोन लावला आणि त्यांना सांगितलं की याच्यामध्ये काय परिस्थिती आहे ते आम्हाला कळवा.
हम्म.
त्याच्यानंतर मग ते युद्धस्तरावर सुरू झालं काम आणि त्याच्यानंतर मग बीडीओ साहेबांनी बीडीओ साहेबांनी इथं पाठवलं भूमी अभिलेखागार.
हा. बरं, मला एक सांगा की अं, पंचायत समितीच्या माध्यमातून जागा पाहिली, त्या ठिकाणी नाला आहे, नाला लयच मोठा आहे का भल्ला मोठा पुरे त्याला?
हे सांगतो तुम्हाला मी, नाला मोठा नाही आहे, छोटीशी नाली आहे.
हा. हा.
त्या नाली त्या जागेपासून खूप लांब आहे.
हा.
त्या नालीचा त्या नाल्याचा अर्थ यांच्याशी काही येत नाही.
हा.
दोन हेक्टर आर आहे ती, दोन हेक्टर आहे, दोन हेक्टर आर जमीन आहे ती, तर ती त्यांना अलॉट झालेली आहे.
हा.
परंतु प्रश्न हा होऊन झाला होता नाला. आता त्यांनी मग भूमी अभिलेखागार जे आहेत आपले achalpurचे कार्यालयाचे अधिकारी, ते स्वतः त्यांनी तिचा नकाशा केला, मोजमाप केलं पूर्ण आणि त्यांनी म्हटलं की हे देता येते.
हा. तर याचा हा चितंबा दाखवला, ते सारे लोक दाखवले. मांडळ सरते काय भूमिका आहे दाखवली. गोष्ट अशी व्हायला आहे की बा हे आदिवासी बांधव आहेत, याच्यासाठी काही जागा अलर्ट झाली, त्या ठिकाणी उलचाक नाला होता, त्या नाल्याच्या ना अं, प्रशासकीय दृष्ट्या त्या गोष्टीला अडचण झाली. त्याच्या लोकांनी की नाही यायले सरके मी पाहिलं ना ते जागा राजे हो बाबा, सरकी राहायला जागा नाही, प्यायला चांगलं पाणी नाही, काही ठिकाणी इलेक्ट्रिसिटी नाही. एका इकडे सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून आदिवासीसाठी विविध योजना येतात आणि या आदिवासी लोकांना जर असं एखाद्या मागणीसाठी जर असं उपोषणाला बसा लागत असेल ना, तर राजे हा डाऊटफुल प्रश्न आहे. आता याच्या या मागणीला काही भेट यश भेटते काय माहीत, पण राजू पाना लहान लहान लेकरं घेऊन कामधंदे सोडून हे आदिवासी बांधव या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत.